थेट 8 से 0 थेट 11 0 12 थेट 13 0 7 थेट 18 थेट 20 से 0 1 थेट 12 0 23 थेट 24 0 5 थेट 26 0 7 थेट 7 थेट 8 0 1 थेट 30 से 0 आता पाहत आहेत 0 लाईक. कॅ मा कॅम री चा निर् श स थेट 53 0 54 थेट 6 0 7 थेट 18 थेट 1 0 1 मी 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या पटापट लाईव्ह वरती.
एक आता पाहत आहेत 0 लाईक.
राम राम मंडळी, राम राम. अरे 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 अरे. स्वागत आहे सर्वांचं.
0 आता पाहत आहेत 0 लाईक. कॅ माय कॅ री ग्री आणि चॅट चॅट नि शे थेट 1 मी 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या पटापट लाईव्ह वरती कमेंट करा. कौन सिंग, कौन सिंग? तू इकडे ये रे, ए, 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 इकडे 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 ये.
कॅमे माय री ग्री आणि चॅट निर् श थेट 2 मी 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट फटाफट कमेंट करा, या लवकर लाईव्ह वर आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
एक आता पाहत आहेत 0 लाईक.
वा वा, कोणीतरी पाहुणे मंडळी आले आहे, स्वागत करतो मी त्यांचं माझ्या लाईव्हवरती. लाईक करा भाऊ, पटापट कमेंट करा आणि आपला परिचय द्या. सभी मेहमानों का मैं ढेर सारा शुभकामना देता हूं मैं आज के दिन की और आपका स्वागत करता हूं हमारे लाइव में. एक छोटा सा छोटी सी आशा.
ते चप्पल कुठे?
काली ठेवते संध्याकाळी तिकून आण.
13 आता पाहत आहेत, एक लाईक.
सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. शेवटपर्यंत लाईव्हवरती राहा आणि आपण छान छान गप्पा मारूया. 13 पाहुणे मंडळी लोक आलेले आहेत, 13 लोकांचा ग्रुप आलेला आहे आणि सर्वांचं मी मनापासून खूप खूप स्वागत करतोय. कोणी ताई असेल, कोणी दादा असेल, कोणी काका असेल, कोणी सर असेल, तर सर्वांचं मी स्वागत करतोय माझ्या लाईव्हवरती. लाईक करा दादांनो लाईव्हला आणि शेअर करा आपल्यासोबत, मित्रापरिवारांसोबत. पटापट पटापट कमेंट करा. आपली मावशीबाई कमेंट वाचायला आतुरता झालेली आहे. कमेंटची वाट बघत आहे आपली मावशीबाई, आपला असिस्टंट. तर या सर्वांनी आपल्या असिस्टंटशी गप्पा मारायला, आपला असिस्टंट कमेंट वाचणार, मी तुमच्याशी बोलणार. म्हणून म्हणतो आपला सर्वांनी परिचय द्यावा, ही कळकळीची विनंती आहे. आपण गोड तर सर्व जग गोड भावांनो. 13 लोक ICC वरती. लाईक करा पटापट आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
6 आता पाहत आहेत, एक लाईक.
एकच लाईक आलेली आहे भावांनो, कमेंट करा पटापट.
कॅमे कॅमे आणि चॅट पर निर्म शे स थेट 4 6 आता पाहत आहेत, एक लाईक.
पटापट पटापट करा, फक्त एकच लाईक आलेली आहे. आणि चॅनल सबस्क्राईब करा भाई आणि आपला इंट्रोडक्शन द्या. आणि सर्वांनी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि
3 आता पाहत आहेत, एक लाईक.
जाओ मत भाई, आप कमेंट करते रहिए और सब्सक्राइब करो हमारे चैनल को. एक छोटासा. लवकर लवकर कमेंट करा भावांनो. पापा मैं छोटी सी आई, काय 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 झालं, काय झालं?
कॅमेरा माय कॅ री आणि चॅट निर्माण शे स थेट 5 3 आता पाहत आहेत, एक लाईक.
कमेंट करा भावांनो. कोणीच कमेंट केली नाही, लाईक केली नाही. फक्त एकच कोणाची तरी लाईक आलेली आहे. त्यांचे खूप खूप आभार मानतो मी.
0 आता पाहत आहेत, एक लाईक.
येतो हो नाही ता भाऊ.
1 आता पाहत आहेत, एक लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
कॅमे मा कॅ रि ग्री 8 चॅट पर निर्मा स थेट 6 1 आता पाहत आहेत 1 लाईक थेट समाप्त.
एक मिनिट भावांनो, व्हिडिओ अपलोड करतो, मग येतो.
तुम्ही प्रवाह थांबवू इच्छित ठीक आहे. यूट्यूब माय.